धडगाव तालुक्यातील पाडली ऐकतोड पड्याच्या जिल्हा परिषद शाळेची दयनीय अवस्था झाली आहे. इयत्ता पहिली ते चौथीचे वर्ग या शाळेत भरवले जात असतात. या शाळेची इमारत पूर्णतः जीर्ण झाली आहे, तर पत्रे देखील उडालेले आहेत. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून देखील दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे एखादी घटना घडल्यानंतर ऐकतोड पड्याच्या पाडली जिल्हा परिषदेत शाळाकडे लक्ष देणार का, असा संतप्त प्रश्न उपस्थित केला जात आहे. धडगाव तालुक्यातील पाडली ऐकतोड पड्याच्या जिल्हा परिषद शाळेची दयनीय अवस्था झाली आहे. इयत्ता पहिली ते चौथीचे वर्ग या जिल्हा परिषद शाळेत भरत असतात. त्यामुळे विद्यार्थी आपला जीव मुठीत धरून शिक्षण घेत आहेत. जिल्हा परिषद शाळेचे इमारत झाली आहे, तर वरील पत्रे देखील उडालेले आहेत. अशा अवस्थेतच विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावा लागत आहे. ग्रामपंचायत मार्फत तात्पुरता दुरुस्ती केली आहे, मात्र प्रशासनाकडून कुठलाही लक्ष दिल जात नाही आहे. या शाळेची दुरुस्तीसाठी अनेकदा पाठपुरावा केला आहे, मात्र शिक्षण विभागाकडून दुर्लक्ष होत आहे. इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कुठे बसवायचं, अशी परिस्थिती शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाली आहे. ऐकतोड पड्याच्या पाडली शाळा 1960 पासून तयार झाली आहे, म्हणजे 65 वर्ष उलटण्यात आले आहेत. त्यामुळे ही इमारत पूर्णतः जीर्ण झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने एखादी घटना घडण्याच्या अगोदर दुरुस्ती करावी, अशीच माफक अपेक्षा विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या पालकांकडून केली जात आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.